Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. कला आणि व्यवसाय याचं समीकरण जर करता आलं तर उद्योग विश्वातील प्रगतीला बाधा येणे कठीणच. आपली कला जोपासत जर त्या कलेचा व्यवसाय करता आला तर एक उत्तम समतोल जीवनाची हमी देणारा हा उद्योग ठरू शकतो. अशाच एका आपल्या कलेतून व्यवसाय निर्मिती केलेल्या नवोद्योजकाची कहाणी आपण पाहणार आहोत यशस्वी उद्योजकच्या या भागात. एका धाग्यात मण्या ओवल्यानंतर त्याची एक माळ तयार होते आणि आपण तीच माळ दागिना म्हणून वापरतो. याच प्रक्रियेला आपल्या कलेची जोड देऊन विविध प्रकारचे दागिने घरबसल्या बनवण्याचा व्यवसाय पुण्यातील राधिका अष्टेकर यांनी सुरू केला आणि त्याचे नाव पडले मॅजिकल फेदर्स. मॅजिकल फेदर्सची ओळख म्हणजेच हँडक्राफ्टेड सीड बीड ज्वेलरी.
माझं नाव राधिका अष्टेकर आहे आणि माझं education M S C biotechnology झालं आहे आणि सध्या तरी पण मी शिकते आहे, एका प्रोजेक्टवरती काम सुरू आहे आणि ॲज ए साईड बिझनेस मी मॅजिकल फेदर हँडीक्राफ्ट्स हा बिझनेस स्टार्ट केलेला. I started it with buying like making only two bracelets initially आणि नंतर ऑर्डर आणि डिमांड तसंच लोकांचा रिस्पॉन्स पण मिळाला मला.
विविध रंगांचे, विविध ढंगाचे नेकलेस, विविध शैलीतले कानातले, ब्रेसलेट, अँकलेट असे हातांनी बनवलेले हस्तालंकार म्हणजेच मॅजिकल फेदर्सची खासियत. नवनवीन डिझाईन, फॅशन, ट्रेंडवर आधारित नवनवीन संकल्पना या सर्व गोष्टींचा अभ्यास करून राधिका अष्टेकर यांनी आपल्या उत्पादनांमधले नाविन्य जपले आणि लोकांच्या आवडीनिवडी ओळखून त्याप्रमाणे दागिने तयार करून आपला ग्राहक वर्ग वाढवला. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये पुण्यातील कात्रजमधून मॅजिकल फेदर्सची सुरुवात करून सुरुवातीला विविध प्रदर्शनांमध्ये सहभागी होऊन राधिका यांनी मॅजिकल फेदर्सला लोकांपर्यंत पोहोचवले.
हे बिझनेस स्टार्ट करण्याचं रिझन हॉबी तर होती माझी, पण त्याला बिझनेस पर्स्पेक्टिव्ह देण्याचं ट्राय केलं मी, just to be financially independence. जे न्यू बिझनेस स्टार्ट करत आहेत त्यांना मी एकच म्हणेन, if you want to start something, just do it and life will take you to the right path and try to make it unique.
सुरुवातीला केवळ पाच हजार रुपयांची गुंतवणूक करून सुरू केलेला दोन वर्ष जुना असलेला हा व्यवसाय स्वयंरोजगार देऊन महिन्याला चाळीस टक्के नफा मिळवून देणारा ठरला आहे. आपल्या कलेला व्यवसायाची जोड दिली तर उद्योग विश्वात यश मिळणे कठीण नाही याचे हे उत्तम उदाहरण ठरते.